नमस्कार लाडक्या बहिणींनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. लाडक्या बहिणींनो, आपण जर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी असाल तर ही बातमी आपल्यासाठी आनंदाची आहे, खुशखबर आहे. कारण आता लाडक्या बहिणींना मिळणार रुपये 2100. तर अजितदादांनी नेमकं काय म्हटलेलं आहे आणि अशा कोणत्या महिला असणार आहे की त्यांना 2100 रुपये मिळू शकणार नाही, तर याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, तो पूर्ण बघा तरच आपल्याला कळेल की आपण या 2100 रुपयासाठी पात्र आहे किंवा नाही. तर लाडक्या बहिणींनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त महिला भगिनींपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर बघा लाडक्या बहिणींनो, बातमी अतिशय महत्त्वाची आहे, तर ती बघूया आपण की विधानसभा निवडणुकीनंतर राज्यात महायुतीचे सरकार आले तर लाडक्या बहिणींना दर महिन्याला 1500 ऐवजी 2100 रुपये मिळणार असल्याचे आश्वासन महायुतीने दिलेले होते. राज्यात दुसऱ्यांदा महायुतीचे सरकार स्थापन झाले असून लाडक्या बहिणींच्या बँक खात्यात 2100 रुपये कधी जमा होणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. तर याबाबत एक मोठी अपडेट समोर आलेली आहे. बघा लाडक्या बहिणींनो, की विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीच्या अनेक नेत्यांनी स्टेटमेंट केलेलं होतं की लाडक्या बहिणींना आम्ही जर या निवडणुकीमध्ये विजयी झालो तर 1500 रुपयावरून 2100 रुपयाचा लाभ दर महिन्याला देऊ. तर अशा प्रकारचे अनेक प्रकारची आश्वासनं महायुतीच्या नेत्यांनी दिलेली होती आणि त्यानुसार आता बघा पुढे की अजितदादांनी काय म्हटलेलं आहे तर ते आपण बघणार आहोत. तर बघा, या नवीन अपडेटनुसार लाडक्या बहिणींच्या बँक खात्यात अर्थसंकल्पानंतर 2100 रुपये जमा होणार असल्याची माहिती समोर आलेली आहे. माहितीनुसार राज्य सरकारच्या अर्थसंकल्पानंतर 2100 रुपये लाडक्या बहिणींना मिळणार आहे. केंद्र सरकार 1 फेब्रुवारी रोजी अर्थसंकल्प सादर करणार आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींना फेब्रुवारी महिन्यात 2100 रुपये मिळणार नाही, तर मार्च महिन्यात राज्याचा अर्थसंकल्प सादर केला जाणार आहे. यावेळी लाडकी बहीण योजनेबाबत उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार मोठी घोषणा करू शकतात आणि एप्रिल 2025 पासून लाडक्या बहिणींना 2100 रुपये मिळू शकतात अशी सध्या राजकीय वर्तुळात जोरदार चर्चा सुरू आहे. तर लाडक्या बहिणींनो, या ठिकाणी बघा की अर्थसंकल्पामध्ये या प्रकारची तरतूद करावी लागणार आहे आणि महाराष्ट्र राज्याचा जो काही अर्थसंकल्प आहे तर तो मार्च महिन्यामध्ये असणार आहे आणि केंद्र सरकारचा अर्थसंकल्प हा 1 फेब्रुवारीला असणार आहे. त्यामुळे यासाठी आपल्याला मार्च महिन्याची वाट बघावी लागेल आणि मार्च महिन्यामध्ये जो काही अर्थसंकल्प माननीय अर्थमंत्री ajit data पवार यांच्या मार्फत मांडला जाणार आहे, तर त्यामध्ये लाडक्या बहिणींचा जो काही लाभ आहे तर तो 1500 वरून 2100 रुपये करण्याची मोठी घोषणा होऊ शकते. त्यानंतर लाडक्या बहिणींनो, आता पुढे बघूया आपण की नेमक्या कोणत्या अशा महिला आहे की ज्यांना या योजनेचा लाभ मिळू शकणार नाही? तर बघा पुढे काय म्हटलेलं आहे. राज्य सरकारने दिलेल्या माहितीनुसार यापुढे आता लाडकी बहीण योजनेच्या निकषामध्ये न बसलेल्या महिलांना योजनेचा लाभ मिळणार नाही. तर लाडक्या बहिणींनो, राज्य सरकारने जे काही निकष ठरवून दिलेले होते तर त्या निकषाला डावलून ज्या महिला भगिनींनी फॉर्म भरलेले होते, त्यांचे फॉर्म मंजूर झालेले होते आणि त्यांच्या खात्यावर या योजनेचे पैसेही जमा झालेले होते, तर अशा महिला भगिनींना आता मात्र जो काही पुढचा जो काही हप्ता आहे आणि 2100 रुपयाचा जो काही लाभ असणार आहे तर तो मिळू शकणार नाही. त्यानंतर पुढे बघा, लाडकी बहीण योजनेचा लाभ घेणारी महिला जर इतर सरकारी योजनेचा लाभ घेत असेल तर यापुढे महिलेला लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार नाही. तसेच जर महिला महाराष्ट्राची रहिवासी नसेल तर त्या महिलांना देखील या योजनेचा लाभ मिळणार नाही. तर बघा या ठिकाणी ज्या लाडक्या बहिणी इतर सरकारी योजनेचा लाभ घेत असतील तर त्यांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार नाही. त्याचबरोबर ज्या महिला महाराष्ट्राच्या रहिवासी नाहीत तर त्या महिलांना सुद्धा या योजनेचा लाभ मिळणार नाही. त्याचबरोबर पुढे काही अटी सांगितलेल्या आहेत ते पण बघूया आपण. तसेच महिलांच्या कुटुंबाचे उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त असेल तर तरीही देखील यापुढे महिलांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. याचबरोबर जर महिला सरकारी विभागात कार्यरत असेल तर त्या महिलांना लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार नसल्याची माहिती सरकारकडून देण्यात आली आहे. तर ज्या महिलांच्या कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न हे 2.5 लाख रुपयापेक्षा जास्त आहे तर त्या महिलांना हा लाभ मिळू शकणार नाही. त्याचबरोबर ज्या महिला ह्या सरकारी नोकरीमध्ये कार्यरत आहेत तर त्या महिलांना सुद्धा या योजनेचा लाभ मिळू शकणार नाही. तर लाडक्या बहिणींनो, अशा प्रकारची एक महत्त्वाची अपडेट मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात आलेली होती आणि यानुसार आता आपल्या खात्यावर 2100 रुपयाचा हप्ता लगेच जमा होणार आहे, परंतु त्यासाठी मात्र आपल्याला मार्च महिन्याची वाट बघावी लागणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणींपर्यंत पोहोचवा, शेअर करा. धन्यवाद.